स्वागत आहे परत एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण सरसोचा साग बनवणार आहोत, एकदम खायला एकदम अप्रतिम चवीचा आणि करायला एकदम सोपा. तर चला तर मग सुरुवात करूया. तर आता इथं सरसो म्हणजे मोहरी, मोहरीची भाजी घेतलेली आहे मी. त्यानंतर मी थोडासा पालक घेतलेला आहे आणि इथं मी मुळ्याचा जो पाला असतो तो घेतलेला आहे. याच्यात तुम्ही अजून पण एक्स्ट्रा भाज्या तुम्ही ॲड करू शकता. तर इथं मी अगोदर मुळ्याचे जे शिरा असते त्या काढून घेतलेल्या आहे आणि एकदम मी बारीक करून घेते. इथं भाजी मी बारीक चॉप करून घेते आणि स्वच्छ धुवून अगोदरच घेतलेला आहे मी. तर आता इथं मी सगळं बारीक कापून घेतलेलं आहे. तर याची एक जुडी तिन्ही मिळून एक जुडी झालेली आहे. तर आता इथं मी कुकरमध्ये करणार आहे. तसं तर हा पातेल्यातच करावा लागतो, परंतु खूप टाईम लागतो म्हणून मी कुकरमध्ये करून घेणार, शिजवून घेणार आहे. तर आता इथं मी पातेल्या कुकरमध्येच थोडा तीन चार लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि दोन तीन हिरवी मिरची आणि थोडीशी हळद आणि मीठ थोडंसं टाकून मी ह्याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे, कारण ह्याला शिजायला जरा टाईम लागतो जास्त. तर आता इथं मी शिट्ट्या करून घेते. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मी इथं मिक्सरच्या भांड्यात मिरची, लसूण आणि आलं, एक इंच आलं हे आणि थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर दाखवायची विसरले मी, ह्यात ती मी वाटून घेते. वाटून झालेलं आहे आणि शिट्ट्या पण झालेल्या आहेत आता इकडं. तर आता इथं मी एक चमचा बेसन घेतलेला आहे, ती पाण्यात कालवून ठेवते मी, कारण परत ते त्याच्यात टाकावं लागतं ना भाजीत गरगटतानी. तर आता इथं भाजी झालेली आहे बघा तुम्ही. ह्याला एकदम असं खूप गरगटावं लागतं, एकदम एकजीव होईपर्यंत गरगटायचं. आणि हे गरगटायच्या अगोदर ह्याच्यातलं जे पाणी एक्स्ट्राचं आहे ते एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं, म्हणजे चांगली एकजीव होती. तर बघा इथं किती एक जुडी घेतलेली होती, किती थोडीशी झालेली आहे. तर आता इथं तुम्ही पळीने गरगटू शकता किंवा मॅशरने गरगटू शकता. आता इथं ग गरगटून झालेली आहे एकदम, एवढी गरगटायची की तो चांगला आपला हात गळून येईपर्यंत गरगटून घ्यायची. आणि जे आपण एक बेसन पाण्यात कालवलेलं होतं ना, ती बे बेसन आपण याच्यात चांगलं मी एकजीव करून घ्यायचं आणि जे राहिलेलं पाणी आहे ते आपण त्या कुकरमध्ये टाकून घ्यायचं. आणि आमची मंगुताई मधीच येते आणि म्हणते की मला दाखव काय करते ते मधी मधी येऊन. तर तिला महा लांब हाणलेली आहे, तर ती माघारी गेली, आता परत येत नाही, तिला खूप राग येतो. तर आता गरगटून झालेलं आहे आणि जेवढं पाणी निघालेलं होतं ते सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे.
आता इकडं गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि तेल जे आपण हमेशा वापरतो त्याच्यापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा टाका किंवा तुमच्याकडं बटर असेल तर अवश्य बटर वापरा तुम्ही याच्यात, खूप छान लागते. तर आता जिरी मोहरी फोडणीला टाकलेली आहे. त्यानंतर एक कांदा बारीक कापून फोड फोडणीला टाकलेला आहे. कांदा टाकला की खूप छान लागते भाजी. तसा सरसोचा साग छानच लागतो. आणि जे वाटून घेतलेलं आहे ते आपण ते पण चांगलं परतून घ्यायचं. आता कांदा परतल्यानंतर ते टाकायचं. तर आता इथं दोन्ही पण मी चांगलं मस्त एकजीव चांगलं लाल रंग होईपर्यंत मी परतून घेते. आणि त्यानंतर मग आपण तूप मीठ टाकायचं. मीठ प ध्यानात ठेवायचं, पहिलं पण आपण मीठ टाकलेलं आहे. आणि थोडंसं हळद टाकायची आणि परत ती मग आपण भाजी गरगटलेली आहे ती याच्यात टाकून चांगली एकजीव करून घ्यायची. बाकीचं ह्याच्यात काहीच टाकायचं नाही, ना शेंगदाण्याचं कूट ना काही नाही, एवढ्यातच खूप छान लागते. कारण या हिरव्या भाज्यांना जे अंगचीच टेस्ट असते, खूप छान लागते ती. तर साग तयार झालेला आहे. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत कशाबरोबरही खाऊ शकता. आवडला तर लाईक करा, नाही आवडला तरी पण करा. धन्यवाद.